animals and their babies, प्राणी आणि त्यांची पिल्लं. कॅट, कॅटच्या बाळाला म्हणतात किटन. डॉग, डॉगच्या बाळाला म्हणतात पपी. डक, डकच्या बाळाला म्हणतात डकलिंग. गोट, गोटच्या बाळाला म्हणतात किड. ईगल, ईगलच्या बाळाला म्हणतात इगलेट. मंकी, मंकीच्या बाळाला म्हणतात इन्फंट. शीप, शीपच्या बाळाला म्हणतात लॅम्ब. हॉर्स, हॉर्सच्या बाळाला म्हणतात कोल्ट किंवा फोल. हेन, हेनच्या बाळाला म्हणतात चिकन. डिअर, डिअरच्या बाळाला म्हणतात फॉन. काऊ, काऊच्या बाळाला म्हणतात काल्फ. एलिफंट, एलिफंटच्या बाळाला म्हणतात काल्फ. फॉक्स, फॉक्सच्या बाळाला म्हणतात कब. टायगर, टायगरच्या बाळाला म्हणतात कब. उल्फ, उल्फच्या बाळाला सुद्धा कबच म्हणतात. बॅट, बॅटच्या बाळाला म्हणतात पप. बर्ड, बर्डच्या बाळाला म्हणतात बर्डी. लायनच्या बाळाला म्हणतात कब. लेपर्डच्या बाळाला म्हणतात कब. रॅबिटच्या बाळाला म्हणतात कीट. कॅमलच्या बाळाला म्हणतात काल्फ. कांगारूच्या बाळाला म्हणतात जोई. टर्टलच्या बाळाला म्हणतात हॅचलिंग. पिगच्या बाळाला म्हणतात पिगलेट. गोरिलाच्या बाळाला म्हणतात इन्फंट. झेब्राच्या बाळाला म्हणतात फोल. धन्यवाद.